महिलांच्या सन्मानासाठी व मनोरंजनासाठी आमच्या लाडक्या बहिणींसाठी खेळ पैठणीचा हा भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे निवेदन सुप्रसिद्ध निवेदक विवेक पोरजी यांची प्रभावीपणे सादर केले. या कार्यक्रमाचे आयोजन अर्जुन पाटील, प्रकाश गोविंद म्हात्रे, अनिल सीताराम म्हात्रे, नितीन नारायण माळी, दिलखुश दामू माळी, ॲडव्होकेट ब्रह्मा दिनेश माळी व उमेश बाबू पाटील यांच्या पुढाकारातून करण्यात आले. महिलांसाठी खास पारंपरिक खेळांचे आयोजन करून संपूर्ण कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमात महिलांसाठी एकूण एकवीस पैठणीसह fridge, washing machine, L E D T V, mixer, gas शेगडी, ओव्हन, घरघंटी, कुकर, डिनर सेट यासारख्या अनेक आकर्षक पारितोषिक बक्षीस म्हणून देण्यात आले. विजेत्या महिलांना पैठणी व बक्षिसांनी गौरविण्यात आले. हा भव्य कार्यक्रम नानासाहेब धर्माधिकारी हॉल, गावदेवी मंदिर, नांदोली गाव, डोंबिवली पूर्व येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था देखील करण्यात आली. या कार्यक्रमाला एकनाथ मामा पाटील, प्रेमा प्रकाश म्हात्रे, संगीता अनिल म्हात्रे, पद्माकर देसले, ओम लोके, सुनील मालकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हजारोच्या संख्येने महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रम यशस्वी केला. The bureau report, Discovery T V news.
बघा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आपले कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे मोरे साहेब, वार्ड क्रमांक तीस, या वार्ड क्रमांक तीस मध्ये दिलखुश माले असेल, अनिल म्हात्रे असेल, नितीन माले असेल, ब्रह्मा माले असेल आणि प्रकाश म्हात्रे, आम्ही सर्व मिळून एकत्र सर्व प्रभागामध्ये लोकांच्या ज्या ज्या काही समस्या असतील, कार्यक्रम असतील, सर्व मिळून आम्ही इथे घेतो. एकाने मगाशी प्रश्न विचारला का राष्ट्रवादीचा हा ब्रह्मा माले राष्ट्रवादीची युती झाली का? इथे युती वरचे लोक ठरवते. इथे आम्ही लोकांसाठी एकत्र आहोत, लोकांचं काम करण्यासाठी आम्ही एकत्र आहोत आणि युती काय होईल ते होईल वरती, पण आम्ही सक्षम आहोत सर्व लोकांचे काम करण्यासाठी. काय आम्ही एक एक सातमध्ये राहू आम्ही इथे.
स्पेशल आणि लाडक्या बहिणीसाठी खेळ पैठणीचा या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. या आमच्या लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी फ्रीज, टी व्ही, ए सीपासून सर्व बंपर लकी ड्रॉ आणि एकतीस पैठण्या या ठिकाणी आपण त्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी या भागातील प्रभाग क्रमांक तीसमधील महिलांनी एक मोठा प्रसिद्ध प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि मोठ्या संख्येने या खेळामध्ये सर्व महिला सह सहभागी झालेल्या आहेत. या महाराष्ट्र राज्यामध्ये जे महायुती सरकार आहे, या महायुती सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहिणी योजना ही राबवत आहे.
आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातूनच सर्व महाराष्ट्र तमाम म- महिला या आम- या बंधू म्हणजे आमच्या बहिणी म्हणून आमच्या सर्व भावांच्या अ, सोबत आहेत आणि त्यांच्यासाठीच आम्ही हा आगला वेगळा कार्यक्रमाचे आयोजन केलेला आहे.
एक, दोन, तीन आणि ठेवा लवकर. एक कुणाच्या कानातलं पडलं जरा बघा. ताई, तुम्ही गेले ना तुम्ही? ओके, मजा आली. चला.
सावंत या ठिकाणी उपस्थित झाले.
बसा जागेवरती. हा, सगळे तुम्ही वेगळं झाला, चला दुसऱ्या खेळमध्ये खेळा तुम्ही.
जी पोरगावकर, अनंतजी पारदुले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. अनंतजी पारदुले साहेब. गणेश बालू म्हात्रे.
सिंगल बघू नका. थोडं मागे गेलं पाक ताई, थोडं मागे घ्या, थोडं मागे घ्या तुमचं पण.
समाजसेवक तानाजी पाटील या ठिकाणी उपस्थित.
ताई टाळ्या बसलेल्या, ताई टाळ्या वाजवा.
मी अनिलांना विनंती करेन त्यांचं स्वागत या ठिकाणी व्हावे.
ताई किती आहेत तुमच्याकडे?
रवींद्रनाथ म्हात्रे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. रवींद्रनाथ म्हात्रे. पद्माकरदादा यसले या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांचं या.